मला आदरणीय पवारसाहेब एक गोष्ट नेहमी सांगायचे, जी आत्ता ध्यानात आली. मी जेव्हा दौरा करायचे ना, आम्ही सगळे एका गाडीत फिरायचो आणि हसत खेळत सगळ्यांची गप्पा मारत आमचा प्रवास प्रचार असायचा. साहेब म्हणायचे, कसं चालला दौरा? म्हणजे एकदम भारी, आपण ह्यांनी हे सांगितलं, त्यांनी ते सांगितलं, असं झालं तसं. साहेब म्हणले, शेवटचा कार्यकर्ता काय म्हणतो? तर ते होते ना, कुठे होते? म्हणजे गाडी ताफ्यात सगळेच असतात, एकत्र होते, एवढ्या गाड्या होत्या वगैरे. साहेब मला नेहमी सांगायचे, नेत्यांशी संबंध ठेवाच, पण कार्यकर्त्या आणि शेवटच्या मतदारापर्यंत जर संबंध ठेवला तरच निवडून येशील. जे मला ह्या इलेक्शनमध्ये ॲब्सोल्युटली मला कळलं की आम्हाला समज होता, माझा, आम्हाला नाही, माझा समज होता की ही यंत्रणा आहे, प्रत्येकजण आपापल्या टप्प्याला काम करतं. यावेळीच लक्षात आलं की फक्त नेते किंवा मोठे पदाधिकारी असले तर इलेक्शन आपण जिंकू शकत नाही. जर शेवटचा माणूसच तुमच्या आयुष्यात असेल तरच तुम्ही इलेक्शन जिंकू शकता.